नमस्कार मित्रांनो, चला तर आज आपण जाणून घेऊयात जिल्हा न्यायालय भरती 2024. टॉपिक आहे राज्यशास्त्र. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ग्रामपंचायत, पंचायत समिती तसेच जिल्हा परिषद याविषयी सर्व माहिती मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रात एका वित्तीय वर्षात ग्रामसभेच्या किमान किती बैठका घेणे बंधनकारक आहे? याचं उत्तर आहे ब 4. पुढील प्रश्न, सर्व राज्यात ग्रामसभा स्थापन कराव्यात अशी शिफारस कोणत्या समितीने केली? याचं उत्तर आहे क तख्तमल जैन. पुढील प्रश्न, ग्रामसभेच्या सदस्य होण्यासाठी किमान वय काय आहे? याचं उत्तर आहे अ 18. पुढील प्रश्न, लोकसंख्या डॅश डॅश लोकसंख्या असणाऱ्या गावांसाठी एकत्रितपणे गट ग्रामपंचायत स्थापन करता येते. याचं उत्तर आहे क 500पेक्षा कमी. पुढील प्रश्न, गावाच्या विकासासंबंधी अंतिम निर्णय घेणारी सत्ता कोणती? याचं उत्तर आहे ब ग्रामसभा. पुढील प्रश्न, ग्रामपंचायतीस आपली भूमिका परिणामकारकरित्या बजावता यावी यासाठी ग्रामसभा कोणत्या बाबतीत योगदान करते? याचं उत्तर आहे ड उत्तरदायित्वाची हमी. पुढील प्रश्न, कोणामुळे ग्रामीण राजकारणात खुलेपणा आणि पारदर्शकपणा येण्यास मदत होते? याचं उत्तर आहे अ ग्रामसभा. पुढील प्रश्न, ग्रामपंचायत स्थापन करण्याची तरतूद भारतीय राज्यघटनेच्या कलम क्रमांक डॅश डॅशमध्ये करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ब 40 वर्ष. पुढील प्रश्न, गावातून गोळा केलेल्या जमीन महसुलातील किती वाटा ग्रामपंचायतीला मिळतो? याचं उत्तर आहे ब 30%. पुढील प्रश्न, नियमित ग्रामसभा बैठका व्यतिरिक्त जादा अथवा विशेष बैठका भरवण्याचा अधिकार कोणास आहे? याचं उत्तर आहे ड वरील सर्व. पुढील प्रश्न, सरपंच व उपसरपंच यांनी आपली कर्तव्ये पार पाडण्यास कसूर केल्यास त्यांना पदावरून बडतर्फ करण्याचा अधिकार कोणास आहे? याचं उत्तर आहे क विभागीय आयुक्त. पुढील प्रश्न, ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून येण्यास पात्रता वय किमान किती वर्ष आहे? याचं उत्तर आहे ब 21 वर्ष. पुढील प्रश्न, ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये महिलांना 50% आरक्षण महाराष्ट्रामध्ये कधीपासून देण्यात आलं? याचं उत्तर आहे ब 2011पासून. पुढील प्रश्न, ग्रामसेवकांचे वेतन डॅश डॅशमधून दिले जाते. याचं उत्तर आहे ड जिल्हा निधी. पुढील प्रश्न, ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार कोणास आहे? याचं उत्तर आहे ड राज्यशास्त्र. पुढील प्रश्न, ग्रामसेवकावर नजीकचे नियंत्रण कोणाचे असते? याचं उत्तर आहे ब गट विकास अधिकारी. पुढील प्रश्न, ग्रामपंचायतीचे अंदाजपत्रक कोण तयार करतो? याचं उत्तर आहे अ सरपंच. पुढील प्रश्न, डॅश डॅश हा ग्रामपंचायतीचा कार्यकारी प्रमुख असतो. याचं उत्तर आहे अ सरपंच. पुढील प्रश्न, डॅश डॅश हे पद अराखीव आहे. याचं उत्तर आहे ब उपसरपंच. पुढील प्रश्न, सरपंच व उपसरपंच यांच्या गैरहजेरीत ग्रामसभेच्या अध्यक्ष म्हणून कोण काम पाहतो? याचं उत्तर आहे ब ग्रामपंचायत सदस्य. पुढील प्रश्न, थेट जनतेकडून सरपंचाची निवड झाल्यावर त्या दिवसापासून डॅश डॅश कालावधीपर्यंत त्यांच्यावर कोणत्याही अविश्वासाचा ठराव मांडता येत नाही. याचं उत्तर आहे ब 24 महिने. पुढील प्रश्न, 5 वर्षाची मुदत पूर्ण होण्यापूर्वी ग्रामपंचायत विसर्जित करण्याचा अधिकार कोणास आहे? याचं उत्तर आहे ब राज्य शासन. पुढील प्रश्न, मतदार यादीतील 15% मतदार किंवा डॅश डॅश मतदार यापैकी जी संख्या कमी असेल तेवढी ग्रामसभेची गणपूर्ती संख्या आहे. याचं उत्तर आहे अ 100. पुढील प्रश्न, सरपंच समितीचे पदसिद्ध सचिव कोण असतात? याचं उत्तर आहे अ विस्तार अधिकारी. पुढील प्रश्न, पंचायत समितीच्या सभापती व उपसभापती यांची निवड डॅश डॅश कार्यकालासाठी होते. याचं उत्तर आहे ब 2.5 वर्ष. पुढील प्रश्न, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख व सचिव म्हणून कोण कार्य करतो? याचं उत्तर आहे क गट विकास अधिकारी. पुढील प्रश्न, पंचायत समितीचे अंदाजपत्रक कोण मंजूर करते? याचं उत्तर आहे ड जिल्हा परिषद. पुढील प्रश्न, पंचायत समिती सदस्य आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात? याचं उत्तर आहे ब पंचायत समिती सभापतीकडे. पुढील प्रश्न, पंचायत समितीची हिशोब तपासणी कोण करते? याचं उत्तर आहे ड महालेखापरीक्षक ऑब्लिक महालेखापाल. पुढील प्रश्न, पंचायत समितीचे अंदाजपत्रक कोण तयार करते? याचं उत्तर आहे क गट विकास अधिकारी. पुढील प्रश्न, जिल्हा परिषदेच्या एका गटामागे पंचायत समितीचे किती गण असतात? याचं उत्तर आहे ड 2. पुढील प्रश्न, पंचायत समिती सभापती आपला राजीनामा कोणाकडे देतात? याचं उत्तर आहे क जिल्हा परिषद अध्यक्ष. पुढील प्रश्न, गट विकास अधिकाऱ्याची निवड कोणामार्फत होते? याचं उत्तर आहे अ महाराष्ट्र लोकसेवा आयोग. पुढील प्रश्न, पंचायत समितीच्या उत्पन्नाचे मार्ग कोणते? याचं उत्तर आहे ड यापैकी नाही. पुढील प्रश्न, पंचायत समितीच्या मतदारसंघास काय म्हणतात? याचं उत्तर आहे ब निर्वाचक गण. पुढील प्रश्न, सरपंच समितीचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? याचं उत्तर आहे पंचायत समिती उपसभापती. पुढील प्रश्न, पंचायत समितीच्या वर्षातून किमान डॅश डॅश बैठका होणे आवश्यक आहे. याचं उत्तर आहे ड 12. पुढील प्रश्न, पंचायत समिती सभापती किंवा उपसभापती अथवा सदस्य याने गैरवर्तणूक केल्यास त्यास बंडतर्फ करण्याचा अधिकार कोणास आहे? याचं उत्तर आहे ब राज्य शासन. पुढील प्रश्न, पंचायत समितीच्या सभापती पदाचे आरक्षण ठरविण्याचे अधिकार डॅश डॅश यांना आहे. याचं उत्तर आहे ब जिल्हाधिकारी. पुढील प्रश्न, सर्वसाधारण स्थितीत पंचायत समितीचा कार्यकाल डॅश डॅश असतो. याचं उत्तर आहे ब 5 वर्ष. पुढील प्रश्न, ग्रामपंचायत व जिल्हा परिषद यांच्यामध्ये समन्वय साधणारा दुवा कोण असतो? याचं उत्तर आहे अ पंचायत समिती. पुढील प्रश्न, गट विकास अधिकारी यांच्यावर नजीकचे नियंत्रण कोणाचे असते? याचं उत्तर आहे क मुख्य कार्यकारी अधिकारी. पुढील प्रश्न, दर दर किती लोकसंख्येमागं एक सदस्य पंचायत समितीवर निवडून दिला जातो? याचं उत्तर आहे क 20,000. पुढील प्रश्न, पंचायत समितीचे सदस्य व उपसभापती आपला राजीनामा कोणाकडे देतात? याचं उत्तर आहे ब पंचायत समिती सभापतीकडे. पुढील प्रश्न, महिला सदस्याविरुद्ध अविश्वासाचा ठराव संमत होण्यासाठी बहुमत आवश्यक असते. डॅश डॅश बहुमत आवश्यक असते. याचं उत्तर आहे ब 3/4. पुढील प्रश्न, कोणत्याही कारणास्तव राज्य शासनाने पंचायत समिती विसर्जित केल्यास किती महिन्याच्या आत अशा पंचायत समितीसाठी पुन्हा निवडणुका घेणे बंधनकारक आहे? याचं उत्तर आहे क 6 महिने. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पंचायत समितीची स्थापना महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि जिल्हा आणि पंचायत समिती अधिनियम डॅश डॅशनुसार केली जाते. याचं उत्तर आहे अ 1961. पुढील प्रश्न, प्रत्येक विकास गटाकरिता एक पंचायत समिती असते. असा विकास गटाचे क्षेत्र निश्चित करण्याचा अधिकार कोणास आहे? याचं उत्तर आहे ड राज्य शासन. पुढील प्रश्न, पंचायत समितीचा सदस्य म्हणून निवडून येण्यासाठी वयाची अट किती आहे? याचं उत्तर आहे ब 21 वर्ष. पुढील प्रश्न, पंचायत समितीचे उपसभापती पद हे डॅश डॅश या प्रवर्गासाठी राखीव आहे. याचं उत्तर आहे ड राखीव ऑब्लिक आरक्षण नाही. पुढील प्रश्न, सभापती उपसभापती यांच्याविरुद्ध अविश्वास ठराव मांडण्यासाठी पंचायत समितीच्या किती सदस्यांनी जिल्हा अधिकाऱ्याकडे विशेष सभेची मागणी करावी लागते? याचं उत्तर आहे 1/3. पुढील प्रश्न, सरपंच समितीच्या सदस्यांचा कार्यकाल किती असतो? याचं उत्तर आहे अ 1 वर्ष. पुढील प्रश्न, सभापतीच्या गैरहजेरीत पंचायत समितीच्या सभांचे अध्यक्षस्थान कोण भूषवतात? याचं उत्तर आहे क उपसभापती. पुढील प्रश्न, जिल्हा परिषदेमध्ये किती सभासद असू शकतात? याचं उत्तर आहे 50 ते 75. पुढील प्रश्न, जिल्हा परिषदेचा मुख्य प्रशासकीय अधिकारी कोण असतो? याचं उत्तर आहे क मुख्य कार्यकारी अधिकारी. पुढील प्रश्न, जिल्हा परिषदेत सर्वात महत्त्वाची समिती कोणती? याचं उत्तर आहे ब स्थायी समिती. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात एकूण किती जिल्हा परिषदा आहेत? याचं उत्तर आहे ब 34. पुढील प्रश्न, जिल्हा परिषदेच्या एका विभागातून पंचायत समितीचे किती सदस्य निवडून दिले जातात? याचं उत्तर आहे ब 2. पुढील प्रश्न, जिल्हा परिषद क्षेत्रात गोळा केलेल्या जमीन महसुलातील किती टक्के वाटा जिल्हा परिषदेला प्राप्त होतो? याचं उत्तर आहे ड 70%. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील या दोन जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषदा नाही. याचं उत्तर आहे क मुंबई शहर व मुंबई उपनगर. पुढील प्रश्न, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे सादर करतात? याचं उत्तर आहे अ विभागीय आयुक्त. पुढील प्रश्न, जिल्हा परिषदेच्या निर्वाचित आणि पदसिद्ध सदस्यांचा सर्वसाधारण सभेची बैठक डॅश डॅश महिन्यातून एकदा होते. याचं उत्तर आहे क 3 वर्ष. पुढील प्रश्न, जिल्हा परिषदेच्या सर्व प्रकारच्या सर्वसाधारण सभेसाठी गणसंख्या ही एकूण संख्येच्या सदस्यसंख्येच्या डॅश डॅश एवढी असते. याचं उत्तर आहे ब 1/3. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात जिल्हा परिषदेचे सचिव कोण असतात? याचं उत्तर आहे ब जिल्हा जीप उपमुख्य कार्यकारी अधिकारी. पुढील प्रश्न, जिल्हा परिषदेच्या कोणत्याही सभासदास डॅश डॅशपेक्षा अधिक समितीवर निवडून येता येत नाही. याचं उत्तर आहे अ 1. पुढील प्रश्न, विषय समित्यांचे सदस्य आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात? याचं उत्तर आहे ड समिती सभापती. पुढील प्रश्न, जिल्हा परिषदेच्या वर्षातून कमीत कमी किती सर्वसाधारण सभा घेणे आवश्यक आहे? याचं उत्तर आहे अ 4 4 4. <clears throat> पुढील प्रश्न, जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेच्या अध्यक्ष कोण असतात? याचं उत्तर आहे ड जीप अध्यक्ष. पुढील प्रश्न, जिल्हा परिषदेच्या अंदाजपत्रक तयार करण्याचे काम डॅश डॅश करतात. याचं उत्तर आहे अ मुख्य कार्यकारी अधिकारी. पुढील प्रश्न, जिल्हा परिषद अध्यक्षांचे मानधन निश्चित करण्याचा अधिकार कोणास आहे? याचं उत्तर आहे क राज्य शासन. पुढील प्रश्न, जिल्हा परिषद अध्यक्ष व उपाध्यक्ष यांच्याविरुद्ध अविश्वासाचा ठराव संमत होण्यासाठी डॅश डॅश बहुमताची गरज असते. याचं उत्तर आहे ब 2/3. पुढील प्रश्न, जिल्हा परिषदेच्या किती सदस्यांनी मागणी केल्यास जिल्हा परिषदेचे विशेष सभा बोलवली जाते? याचं उत्तर आहे क 1/5. पुढील प्रश्न, जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून येण्यास वयाची डॅश डॅश पूर्ण असणे आवश्यक आहे. याचं उत्तर आहे ब 21 वर्ष. जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये OBCला किती टक्के जागा राखीव असतात? याचं उत्तर आहे क 27%. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील 34वी म्हणजेच सर्वात नवीन जिल्हा परिषद कोणती? याचं उत्तर आहे अ पालघर. पुढील प्रश्न, खालीलपैकी जिल्हा परिषदेचे पदसिद्ध सदस्य कोण असतात? याचं उत्तर आहे ड सर्व पंचायत समितीचे सभापती. पुढील प्रश्न, सर्वसाधारणपणे दर किती लोकसंख्या मागे एक जिल्हा परिषद सदस्य निवडून दिला जातो? याचं उत्तर आहे ब 40,000. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या घटकास पंचायत राजमध्ये सर्वाधिक अधिकार प्राप्त झाले आहे? याचं उत्तर आहे क जिल्हा परिषद. पुढील प्रश्न, महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम 1961 मधील कोणत्या कलमानुसार प्रत्येक जिल्ह्यास एक जिल्हा परिषदेची तरतूद करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे ब कलम 6. पुढील प्रश्न, सर्वसाधारण स्थितीत जिल्हा परिषद व तिच्या सदस्यांचा कार्यकाल किती वर्ष असतो? याचं उत्तर आहे ब 5 वर्ष. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणाला राज्यमंत्र्याचा दर्जा प्रदान करण्यात आला आहे? याचं उत्तर आहे अ जीप अध्यक्ष. पुढील प्रश्न, जिल्हा परिषदेच्या कृषी समितीचे पदसिद्ध सचिव कोण असतात? याचं उत्तर आहे ड जिल्हा कृषी अधिकारी. पुढील प्रश्न, जिल्हा परिषदेचे अंदाजपत्रकास कोण मंजुरी देते? याचं उत्तर आहे अ जिल्हा परिषद. पुढील प्रश्न, इतर विषय समित्यांचे सभापती हे कोणत्या समितीचे पदसिद्ध सदस्य असतात? याचं उत्तर आहे क स्थायी समिती. पुढील प्रश्न, प्रत्येक जिल्ह्यात वर्षातून 2 वेळा जिल्हा परिषदेच्या आमसभेचे आयोजन केले जाते. त्या आमसभेचे अध्यक्ष कोण असतात? याचं उत्तर आहे जिल्ह्याचे पालकमंत्री. पुढील प्रश्न, जिल्हा परिषदेची हिशेब तपासणी कोण करते? याचं उत्तर आहे ड महालेखपाल. पुढील प्रश्न, जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचे पदसिद्ध सचिव कोण असतात? याचं उत्तर आहे ड जीप उपमुख्य कार्यकारी अधिकारी. पुढील प्रश्न, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याची निवड कोण करते? याचं उत्तर आहे ब संघ लोकसेवा आयोग. पुढील प्रश्न, नगरपालिकेच्या सदस्यांना काय म्हणतात? याचं उत्तर आहे ब नगरसेवक. पुढील प्रश्न, नगरपालिकेचे किमान व कमाल सदस्यसंख्या किती? याचं उत्तर आहे क 17 व 65. पुढील प्रश्न, क वर्ग नगरपालिकेची लोकसंख्या किती असते? याचं उत्तर आहे ब 40,000हून कमी. पुढील प्रश्न, नगरपालिकेच्या प्रमुखास अध्यक्षास काय म्हणतात? याचं उत्तर आहे क नगराध्यक्ष. पुढील प्रश्न, नगरसेवक पात्रतेसाठी आवश्यक वयोमर्यादा किती? पुढील प्रश्न, ब 21 वर्ष. पुढील प्रश्न, नगरपालिकेमध्ये महिलांसाठी किती टक्के आरक्षण असते? याचं उत्तर आहे ब 50%. पुढील प्रश्न, नगरसेवकाचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? याचं उत्तर आहे क 5 वर्ष. पुढील प्रश्न, नगराध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे देतात? याचं उत्तर आहे ब जिल्हाधिकारी. पुढील प्रश्न, डॅश डॅश हा नगरपालिकेचा कार्यकारी प्रमुख असतो. याचं उत्तर आहे अ नगराध्यक्ष. पुढील प्रश्न, डॅश डॅश ही समिती नगरपालिकेची सर्वात महत्त्वाची समिती. याचं उत्तर आहे अ स्थायी समिती. पुढील प्रश्न, नगरसेवक व उपनगराध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे देतात? याचं उत्तर आहे ब नगराध्यक्ष. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.